नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अनैतिक संबंधातून पंधरा लाखाच्या खंडणीची मागणी. संगीता संजय पारखे, राहणार पिंपरी निर्मळ, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांच्या मुलाचे सुवर्णा गायकवाडसोबत अनैतिक संबंध होते. ती मनोली, तालुका संगमनेर येथील विवाहित स्त्री आहे. परंतु तिने बावीस ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी माझ्यावर माझ्या मुलावर तीनशे शहात्तर सारख्या गंभीर गुन्ह्याची नोंद करून मला व माझ्या मुलाला संगमनेर पोलीस स्टेशनला बोलावून सदर पोलीस स्टेशनचे P S I Shri Kalpesh Dabhade यांनी गंभीररित्या टॉर्चर केले व सुवर्णा गायकवाड व पी एस आय यांनी पंधरा लाखाची खंडणीची मागणी केली व नंतर आमच्यावर तीनशे शहात्तर सारख्या गुन्ह्याची नोंद केली. या कामासाठी मी गृहमंत्रालय मुंबई येथे जाऊन शासनाला मदत मागितली व सर्व हकीकत सांगितली असता त्यांनी दिनांक पाच नऊ चोवीस रोजी मला आदेशपत्र दिले व तेच पत्र अहमदनगर पोलीस अधीक्षक यांनाही पाठविले, परंतु अजून मला न्याय मिळाला नाही. मला न्याय मिळावे म्हणून मी संगीता पारखे एस पी ऑफिसला आमरण उपोषणास बसले आहे. तरी मेहरबान साहेबांनी माझ्या उपोषणाची दखल घेऊन मला न्याय मिळवून द्यावा ही विनंती, असे निवेदनात म्हटले आहे.
नमस्कार, मी संगीता संजय पारखे, राहणार निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. इथून मी एस पी ऑफिसला आमरण उपोषणासाठी येऊन बसलेली आहे, कारण की माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी संगमनेर सिटी पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस या रोजी मला तिथे बोलवण्यात आलं. माझ्या मुलावरती अर्ज आलेला होता केसेसचा, तर तो अर्जाची चौकशी करण्यासाठी S P P S I Dabhade साहेब यांनी बोलवलं होतं. तिथे गेले असता त्यांनी माझ्याकडे दोन लाखाची खंडणी मागितली आणि ती खंडणी मागण्याचे कारण त्यांच्याकडे तो अर्ज आला होता. माझ्या मुलाचं आणि एका स्त्रीचं संगमनेरमध्ये अफेअर होतं. पाच वर्ष गेली पाच वर्षापासून अफेअर आहे असं त्या स्त्रीचं म्हणणं आहे आणि त्यांच्यापासून एक मुलगाही झालेला आहे असं त्या स्त्रीचं म्हणणं आहे. मग पाच वर्ष जर ती स्त्री त्याच्या माझ्या मुलाच्या सोबत राहू शकते तर त्यांनी बलात्काराची केस नोंदवू कशी शकते? मग त्यासाठी दाभाडे साहेबांनी मला तिथे बोलवले. आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस, दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या दोन्ही दिवशी त्यांनी मला रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवून मला भयंकर रीतीने टॉर्चर केलेले आहे. त्याच्यानंतर तेवीस तारखेला माझ्यावरती रीतसर गुन्हा दाखल केला की बलात्काराचा तीनशे शहात्तर. आणि मग ज्या मॅडम होत्या, फरजाना पटेल म्हणून मॅडम आहेत, त्यांनी देखील चौकशी अधिकारी आहेत त्या, त्यांनी देखील पन्नास हजाराची माझ्याकडे खंडणी मागितली. या कारणास्तव मी माननीय पालकमंत्री विखे साहेब यांच्याकडे जनता दरबारमध्ये चार नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गेले असता त्यांनी फक्त माझा अर्ज घेतला, वाकचौरे साहेबांना फोन केला, त्यांनी माझ्यासाठी कुठलंही काम केलेलं नाही. त्याच्यानंतर वाकचौरे साहेबांकडे मी सात ऑक्टोबर रोजी गेले, सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गेले असता आश्वी गावामध्ये त्यांनी फक्त मला सांगितलं की तुमचा मुलगा हजर करा. त्यांनी ह्या खंडणीच्या गुन्ह्याचा कुठलाही तपास केलेला नाही. त्याच्या अगोदर मी Swati Bhor madam additional S P यांच्याकडे गेले असता त्यांनी मला सांगितलं की दोन रुपयाचा पेन घेता, दोन रुपयाचा कागद घेता, लिहिता आणि इथे येता घेऊन चालता थोबड घेऊन म्हणे, चला म्हणे लाज वाटायला पाहिजे म्हणे, तो काही तुमचा भाऊबंद लागतो का म्हणे दाभाडे, त्या तो कसं काय असं करू शकतो, असं म्हणून त्यांनी मला लाच काढून मला ऑफिसच्या बाहेर काढले. आणि कल्पेश दाभाडे साहेबांनी मला महार म्हणून चार वेळा हिनवलेलं आहे. म्हणून मी मला माझी ही इच्छा आहे, ही इच्छा म्हणण्यापेक्षा माझी पूर्णपणे माझी मानसिकता झालेली आहे की मी त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणार. जी सदर्भ महिला आहे तिने माझ्याकडे पंधरा लाखाची खंडणी मागितलेली आहे. जी माझ्या मुलाचा आणि ज्या स्त्रीचा अफेअर होतो तिने पंधरा लाखाची खंडणी मागितलेली आहे. असे हे सर्व गुन्हेगार आहेत आणि त्या महिलेला महिलेला बारा साथीदार आहेत. ते बारा साथीदार, ती महिला, तिच्यावरती खंडणी आणि धोकेधडीचा गुन्हा आणि हे जे चार पोलीस ऑफिसर आहेत, स्वाती भोर मॅडम, वाकचौरे साहेब, दाभाडे साहेब आणि फरजाना पटेल मॅडम, या चौघांवरती ॲट्रॉसिटी आणि खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी उपोषण सोडत नाही.